नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण आभार का मानायला हवेत? आभार मानणे, धन्यवाद असे म्हणणे हे एखाद्याने आपल्यासाठी केलेल्या एखाद्या गोष्टीची कबुली देणे आणि कृतज्ञता दर्शवण्याचा एक उत्तम मार्ग आहे. समोरच्याला यातून सांगता येते की तुम्ही त्यांनी तुमच्यासाठी केलेल्या कामांना, प्रयत्नांना महत्त्व देता आणि त्यांनी तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम केला आहे. आभार मानणे ही एक नवीन नाती तयार करतं आणि संबंध दृढ बनवतात. कृतज्ञता व्यक्त केल्याने इतरांशी सकारात्मक संबंध निर्माण करण्यास आणि टिकवून ठेवण्यास मदत होऊ शकते. जेव्हा आपण एखाद्याचे कौतुक करता तेव्हा भविष्यात पुन्हा काही गरज पडल्यास आपल्याला ते मदत करण्यास धावून येऊ शकतात. आभार मानणे सकारात्मक वातावरण तयार करते, प्रोत्साहित करते. जेव्हा लोकांना कौतुक आणि आपण मौल्यवान आहोत असे वाटते तेव्हा ते आनंदी आणि सकारात्मक होण्याची अधिक शक्यता असते. आभार मानण्याने आपल्यात स्वतःत चांगले बदल होतात. कृतज्ञता व्यक्त करणे आपल्या स्वतःच्या भल्यासाठी बरेच फायदे असल्याचे दिसून येते. यामुळे आनंदाच्या भावना वाढीस लागतात, तणाव कमी होऊ शकतो आणि आपले संपूर्ण मानसिक आरोग्य सुधारू शकते. एकंदरीत धन्यवाद म्हणणे म्हणजे कौतुक करणे, जिव्हाळा निर्माण करणे, सकारात्मकतेला चालना देणे आणि स्वतः चांगले बदल करण्याचा एक सोपा परंतु शक्तिशाली मार्ग आहे. आभार मानण्याचे असे भरपूर फायदे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.